दरवेळेस परीक्षेचा अभ्यास चांगला होतो, पण परीक्षेमध्ये गेल्यानंतर काही आठवत नाही किंवा दोन चार प्रश्नांचे जर जवळपासचे जर उत्तर असतील तर त्यामध्ये गोंधळून जातो. आता बरेचसे पोरं पश्चाताप करतात की वेळ असताना जर PYQ किंवा मॉक टेस्ट जर दिली असती, आणखी प्रश्नांचा जर समजा सराव केला असता तर लवकरच उत्तर आलं असतं. नाव ही चुकी सगळेच विद्यार्थी TETचे करतात. ही चुकी तुम्हाला दुरुस्त करायची ही परफेक्ट वेळ आहे. तुमच्या परीक्षेसाठी वेळ आहे. आपण व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे मॉक टेस्ट. या मॉक टेस्टच्या आधारे जवळपास तुमचे 500 प्रश्न आपण करून घेणार आहोत. रोज फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये, आपण जास्त वेळ घेणार नाही, 15 ते 20 मिनिटामध्ये ॲन्सर्स जे आहेत, करेक्ट ॲन्सर्स तुम्हाला शोधायचे आहेत आणि पटकन उत्तर द्यायचे आहेत. तुम्हाला लिहायचं नाही, फक्त गेस करायचं आहे, वाचायचं, अंडरस्टँड करायचं आणि गेस करायचं आहे आणि त्याचं उत्तर द्यायचं आहे. That's it, simple, easy peasy, lemon squeezy. Okay, चला तर आपला पहिला जो प्रश्न आहे तर तो पहिला प्रश्न आहे, choose the correct synonym of the brave. काय विचारलेलं आहे? सिनोनिम कोणत्या शब्दासाठी? ब्रेव या शब्दासाठी काय विचारलेलं आहे? सिनोनिम विचारलेला आहे. तेव्हा आता खाली चार ऑप्शन आहेत, बघा तुम्हाला यापैकी कुठलं उत्तर बरोबर वाटतंय. कावर्ड, बोल्ड, वीक, क्वाईट. कोणतं उत्तर असेल? कावर्ड म्हणजे भित्रा, ठीक आहे. वीक म्हणजे काय? कमजोर, हे पण नाही. क्वाईट म्हणजे काय? शांत, ठीक आहे. राहिला कोणता तुमचा? बोल्ड. बोल्ड म्हणजे काय? ब्रेव, शूरवीर सारखा. ऑलराईट, तर सिनोनिम काय असणार याचा? Bold. Next, choose the correct antonym for the success. सक्सेससाठी काय विचारलेलं त्यांनी? करेक्ट अँटोनिम विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. आता त्याचे चार त्यांनी काय दिलेले आहेत? ऑप्शन्स दिलेले आहेत. एक विन, ठीक आहे, दुसरा अचीव्ह, फेलियर आणि गोल. यापैकी कोणतं उत्तर असेल सांगा. अँटोनिम सक्सेस, सक्सेस, विन म्हणजे काय? जिंकणे म्हणजे सक्सेस. अचीव म्हणजे काय? की काहीतरी मिळवणे म्हणजे सक्सेस. गोल, गोल म्हणजेच काय? सक्सेस. ओके, फेल, फेली म्हणजे काय? की बाबा खाली जाणे, म्हणजे याचा विरुद्धार्थी शब्द काय झाला? फेलियर, सक्सेसचा फेलियर. ठीक आहे, सुरुवातीचा व्हिडिओ म्हणून मी सरफेस लेवलचे प्रश्न घेतलेले आहेत, म्हणजे हे चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांनाही विचारले तरी ते येतील, पण आपण हळूहळू काठिण्य पातळी आपण याचे काय करणार आहोत? वाढवणार आहोत. ठीक आहे, चला next question. Select the correctly spelled word. Correctly spelled word. This is challenging.
ACHIEVEMENT achievement का ACHIEVEMENT, ACHIEVEMENT की अचिव्हमेंटची स्पेलिंग ACHIEVEMENT, achievement. कोणती स्पेलिंग बरोबर आहे? ए, बी, सी की डी? I hope तुम्हाला स्पेलिंग क्लिअर दिसत असतील. हां, तर यामध्ये कुठलं उत्तर बरोबर असणार? Any guesses? Okay, तर यामध्ये C, ACHIEVEMENT, achievement. ह्या ज्या बाकीच्या ज्या आहेत ना, तर याच्यावरती फोकस नका करू. जी करेक्ट स्पेलिंग आहे ना, फक्त तीच वाचा. बाकीच्या वाचून ब्रेनला कन्फ्यूज करू नका. ही याची जी करेक्ट स्पेलिंग आहे तर तीच वाचा. Right, next, choose the correct punctuation. Punctuation विचारलेलं आहे. What's your name, what's your name या सेंटेन्ससाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे? करेक्ट पंक्च्युएशन काय असणार आहे? ठीक आहे, बघूया. चार ऑप्शन कोणकोणते आहेत? व्हॉट्स your name, याच्यामध्ये काही ॲपोस्ट्रॉफी एस नाही आणि क्वेश्चन मार्क वगैरे काही नाही आहे. याच्यामध्ये बीमध्ये व्हॉट्समध्ये दिलेलं आहे व्हॉट्स your name आणि नंतर मग काय दिलेलं आहे? क्वेश्चन मार्क दिलेलं आहे. व्हॉट्स इथे ॲपोस्ट्रॉफी एस आहे का? नाही. Your name खाली, नंतर समोर काय दिलेलं आहे की एक्सक्लेमेशन दिलेलं आहे. आणि D what's your name question mark. तर यापैकी एक्सक्लेमेशन असायला पाहिजे. What's WHATS is equals to what is. ठीक आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट जर विचारलं असेल तर व्हॉट्सचं काय होईल? What is. So तुमचं उत्तर काय असणार आहे? उत्तर तुमचं बी असणार आहे. ऑलराईट, किती जणांचे आले उत्तर बरोबर? आणि yes, next question, identify the tense. Tense identify करायला सांगितलेलं आहे. He will have gone by then. He will have gone by then. तो नंतर गेलेला असेल. या वाक्यातलं काय करायचं आहे? टेन्स त्यांनी विचारलेला आहे. यामध्ये फ्युचर टेन्स आहे, प्रेझेंट टेन्स आहे, फ्युचर कंटिन्युअस आहे की पास्ट परफेक्ट आहे? गेलेला असेल. Will have, will Have. Will have आलेला असेल तर कुठला टेन्स असतो? Future perfect. Okay, present perfect असेल का? नाही. फ्युचर बाकीचे काही असतील का? नाही. ओके, चला next. Choose the sentence in passive voice. Passive व्हॉइसमध्ये त्यांनी काय केलेलं आहे की पुढचं सेंटेन्स विचारलेलं आहे. They are writing a letter. They are writing a letter. A letter is being written by them. They wrote a letter. They had written a letter. यामध्ये काय असेल? पॅसिव्ह व्हॉइसचा सिम्पल रूल काय म्हणतो की ज्या वाक्यामध्ये बाय असेल ते वाक्य जवळपास, प्रत्येकच वेळेस नाही पण जवळपास 99.9% ते काय असतं? पॅसिव्ह असतं. म्हणजे मग याच्यामध्ये काय आहे? By them. By them म्हटल्यानंतर आपलं उत्तर काय असणार आहे? बी. ऑलराईट, नेक्स्ट. चला पुढचा प्रश्न. Choose the correct narration. He said I am fine. आता त्याचे आन्सर्स दिलेले आहेत. He said that he is fine, he said that he was fine, he said that he had been fine and he told that he was fine. नरेशनमध्ये प्रेझेंटचं काय व्हायला पाहिजे? पास्टमध्ये व्हायला पाहिजे, बरोबर? मी असं अज्युम करतो की तुमचं जवळपास 60, 70, 80 किंवा त्यापेक्षा जास्तही अभ्यास तुमचा झालेला असेल इंग्रजीचा, म्हणून तुम्हाला मी असं अज्युम करूनच प्रश्नांची तयारी केलेली आहे. ऑलराईट, जर तुमचे काही कन्सेप्ट वीक असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा की सर आम्हाला ग्रामरचा आणखी थोडासा सोप्या शब्दामध्ये मांडणी करून किंवा व्याकरणाच्या कन्सेप्टमध्ये डिफरन्सेस काय असतो किंवा सिमिलरिटी काय आहे किंवा कोणता टॉपिक लवकर असा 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 सापडायचा किंवा शोधायचा किंवा समजून त्याचं उत्तर लिहायचं, तर हे सगळं मी तुम्हाला एका रीतशीर स्टेप बाय स्टेप प्रोसेसमध्ये देखील सांगू शकतो. फिलहाल के लिए आपको क्या करना है कि इस क्वेश्चन के आंसर को आइडेंटिफाई करना है. तर यामध्ये काय आन्सर असायला पाहिजे? He said that he was fine, past tense असायला पाहिजे, simple past. He is fine हे काय झालं? प्रेझेंट टेन्समध्ये झालं. नरेशन करताना तो म्हणाला मी छान आहे, पण आपल्याला जर तो नरेट करायचा, तो असं म्हणाला की तो छान आहे, राईट? तर या पद्धतीचं हे सेंटेन्स आहे. चला, येतंय सगळ्यांचं उत्तर बरोबर? चला पुढचा प्रश्न पाहू. आर्टिकल. ओके, आर्टिकलवर तुम्हाला 100% प्रश्न विचारले जाणार म्हणजे विचारले जाणार. He is honest man. He is honest man. आता यासाठी आर्टिकल कोणते वापरायचे आहे? ए अ ऑनेस्ट मॅन येईल, अन ऑनेस्ट मॅन येईल, the honest man येईल किंवा इथं आर्टिकल येणारच नाही. आता आर्टिकलचा रूल काय सांगतो? AEIOU याच्या अगोदर काय लिहायचं? अन. ठीक आहे, द येईल का इथे? नाही. He is the honest man, बरोबर? येईल का? नाही. He is अन ऑनेस्ट मॅन येईल. ओके, बरोबर. आता हे तर फार चौथीच्या पोराला येईल हे की ऑनेस्ट या शब्दाच्या अगोदर काय कोणतं आर्टिकल येतं? अन येत असतं. ऑल राईट, चला next. Add correct question tag. You are coming. Question tag इथे काय सांगितलेलं त्यांनी? ॲड करायला सांगितलं, टॅग द्यायचा आहे. प्रश्नार्थक चिन्हाचा काय करायचं आहे? टॅग द्यायचा आहे. Are you coming? नंतर जर सेंटेन्स जर निगेटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह होतो, सेंटेन्स जर पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग निगेटिव्ह होतो. बघा, ट्राय करा. Are you, aren't you किंवा aren't you, don't you or will you, या चार प्रश्नापैकी कोणतं येईल? आर यू हे काय झालं? पॉझिटिव्ह झालं. आपलं सेंटेन्स काय आहे? पॉझिटिव्ह आहे. तर मग पॉझिटिव्हचा पॉझिटिव्ह क्वेश्चन टॅग लागेल का? नाही. म्हणून मग या ठिकाणी निगेटिव्ह येईल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर जे आहे ते कोणतं आहे? बी जे आहे हे उत्तर आपलं काय आहे? करेक्ट आहे. समजतंय ना की पेस होते थोडीशी जास्त? जर तसं काही होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. चला पुढचा प्रश्न बघूया. Choose the correct idiom meaning. Kick the bucket. Kick the bucket idiom आणि फ्रेजेसवरती हा प्रश्न आहे. किक the बकेटचा अर्थ काय? किक the bucket म्हणजे फुटबॉल खेळणे आहे का? म्हणजे फुटबॉल सारखी बकेट ठेवली समोर आणि त्याला किक करणं म्हणजे झालं का किक the bucket? का मरणे झालं? टू रन अवे म्हणजे बकेटला किक करून पळून जाणे असं का? To fight, kick the bucket म्हणजे कोणासोबत फाईट करणे असा अर्थ होतो का त्याचा फ्रेजेसचा? Yes, write down your answers. प्रश्नांची उत्तर शोधायला तुम्हाला 30 सेकंदच्या वरती लागला नाही पाहिजे. आणि फॅक्ट सांगू तुम्हाला, ज्यांचा खरोखर अभ्यास झालेला ना त्यांच्यासाठी 30 सेकंद किंवा 40 सेकंद किंवा 1 मिनिट खूप आहे. अभ्यास जर झाला नसेल तर 10 मिनिट दिलं जरी एका प्रश्नासाठी तरी तो कमी वाटेल. ओके, तर किक the बकेटचा अर्थ काय होतो? मरणे. किक the bucket आपण इडियम आणि फ्रेजेसच्या मला वाटतं तिसऱ्या का चौथ्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे. Kick the bucket, kick the bucket म्हणजे काय? टू डाय म्हणजे काय? मरणे. Next, choose the correct phrase. Correct phrase विचारलाय त्यांनी. He is dash dash the weather today. Option दिलेले आहेत. He is under the weather, he is below the weather, he is beneath the weather, he is into the weather. ना आता तुम्हाला अगोदर ही हे जे फ्रेज आहे याचा अर्थ काय होतो हे समजलं तर तुम्हाला याचं उत्तर देखील देता येईल. He is under the weather. Under the weather हा काय आहे? एक फ्रेज आहे. अंडर the weather म्हणजे काय? आजारी असणे. अंडर the weather, आपल्या सर ज्यांचं इंग्लिश फार कच्चं आहे ना, तर त्यांना असं वाटतं का अंडर म्हणजे खाली, वेदरच्या खाली म्हणजे आभाळाच्या खाली का? तसं नाही. अंडर the weather म्हणजे काय? आजारी असणे. ठीक आहे. म्हणजे नॉर्मल टेम्परेचर जे 37 असतं तर एकदम वाढलेलं असेल किंवा कमी झालेलं असेल. ठीक आहे. तर याला काय म्हणतात? Under the weather. आता इथं काय येईल मग? आपलं उत्तर कोणतं असणार आहे? ए, अंडर the weather. ठीक आहे. चला next, fill in the blank. She dash dash not eat spicy food. इथे काय विचारलेलं आहे? हेल्पिंग वर्ब किंवा modal. Can, many, will, does. काय येईल? She dash dash not eat spicy food. She cannot eat spicy food. She may not eat spicy food, or she will not eat spicy food, or she does not eat spicy food. Sentence फक्त वाचल्यावरती तुम्हाला ना सगळे काही अँसर्स जे आहेत ना तर ते बरोबर वाटतील, पण सेंटेन्स फील करावं लागतं. हे 5-10% मुलांना जमतं आणि ज्यांना जमतं ना तर त्यांना पैकीच्या पैकी मार्क मागतात. आपल्या मराठीत नाही, समर्थ माणूस काय बोलतो यापेक्षा तो कोणत्या टोनमध्ये बोलतो यावरती त्याच्या मनात काय चाललेलं आहे किंवा त्याचा भावार्थ काय हे आपल्याला कळतं ना. शब्द महत्त्वाचे नसतात, त्या मागच्या भावना पण असतात, त्या फील झाल्या पाहिजे. त्या फील झाल्या तर आपल्याला कोणाच्या मनात काय लपलेलं आहे किंवा तो कुठल्या उद्देशाने बोलतो हे आपल्याला कळतं ना. तसंच इंग्रजीचं देखील आहे. इथला हा जो क्वेश्चन आहे ना हा ट्रिकी आहे आणि ट्रिकी तर आहेच आहे, आणि जवळपास सगळे जरी कॉमनली स्पोकन इंग्लिशमध्ये जर म्हणसाल ना तर सगळेच्या सगळे सेंटेन्सेस जे आहेत तर ते बरोबर येऊ शकतात. She cannot eat the spicy food हे पण येऊ शकतं. She may not eat the spicy food हे पण ग्रॅमॅटिकली करेक्ट येऊ शकतं. She will not eat the spicy food हे पण आहे. She does not eat the spicy food हे पण बरोबर येतं. ठीक आहे. मग आता या ठिकाणी करेक्ट उत्तर कुठलं असलं पाहिजे? ही रेस, ही जी रेस आहे ना, हा गेम जो आहे ना तर हा येसाच आहे. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? She does not eat spicy food. ज्या वेळेस तुम्हाला <clears throat> model verb आणि हेल्पिंग वर्ब दिलेला असेल अँसर्समध्ये तर definitely go for the Helping verb. Modal verb जे आहे ना, तर ते थोडेसे अप्रोप्रिएट जात नाहीत. ठीक आहे. आता ऑफकोर्स इथे विल पण आहे, पण प्रेझेंट टेन्सचं सेंटेन्स जर तुम्हाला कन्फ्यूज असेल तर प्रेझेंट टेन्सच्या म्हणजे प्रेझेंट टेन्सला धरूनच तुम्ही उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करत जा. असे जे कन्फ्युजिंग ट्रिकी प्रश्न असतात हेच सिलेक्शन देणारे आणि सिलेक्शन घालवणारे प्रश्न असतात. अशा प्रश्नांवरती थोडंसं लॉजिकल होऊन तुम्हाला काय करायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. किंवा मॉक टेस्ट ज्यावेळेस देणार ना तर त्यावेळेस त्याच्यावरती फोकस करून थोडंसं फील करा सेंटेन्सेसला. ओके, आणि ते वर्बल क्लूज वगैरे आहे ना ते पकडा, उत्तर तुम्हाला ऑटोमॅटिक सापडत चालते. Find the error. He do not like tea. Common प्रश्न आहे, खूप सोपा आहे. He do like tea या चार वर्ड पैकी कुठल्या शब्दात एरर आहे? ही नंतर काय असायला पाहिजे प्रेझेंट टेन्समध्ये? डीड का डज? काय असायला पाहिजे? राईट. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? डू. या शब्दामध्ये काय दिलेलं आहे इथं? एरर आहे. डू नसायला पाहिजे, इथं काय असायला पाहिजे? डज हे असायला पाहिजे. Next, identify the types of sentence. Close the door. आपल्याला काय केलेलं आहे? एक सेंटेन्स दिलेला आहे आणि त्या सेंटेन्सचा काय दिलेला आहे? टाईप ओळखण्यासाठी आपल्याला प्रश्न दिलेला आहे. क्लोज the door, दरवाजा बंद कर. यामध्ये काही इंटरोगेटिव्ह आहे का? इंटरोगेटिव्ह म्हणजे काय, जे पोलीस कस्टडीमध्ये करतात, बताओ किसने दरवाजा बंद किया, राईट. प्रश्न विचार म्हणजे इंटरोगेटिव्ह. डिक्लेरेटिव्ह, जाहीर केलं, हा ठीक आहे चला बंद करा, सगळ्यांनी दरवाजे बंद करा, असं आहे का? सगळ्यांसाठी सांगितलंय का? नाही. डिक्लेरेटिव्ह, इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स आणि एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. आता यापैकी कुठलं असणार आहे? आज्ञा दिलेली आहे का? वेल येस. का एक्सक्लेमेशन दिलेलं आहे? दरवाजा बंद केला, दरवाजा बंद कर, राईट. उद्गारवाचक वगैरे बोललेलं आहे का? नाही. इथे काय केलेलं आहे? आज्ञा दिलेली आहे, इम्पॅरेटिव्ह, क्लोज the door. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर काय आहे? C, close the door. All right, चला पुढचा प्रश्न घेऊ. Choose the correct form. Correct form विचारलेला आहे. She sings beautifully, beautiful. पहिला ऑप्शन जे आहे ते ब्युटिफुल, दुसरा आहे ब्युटिफुली, तिसरा आहे ब्युटी आणि ब्युटिफाय. करेक्ट फॉर्म विचारलेला आहे. शी सिंग्स ब्युटिफुली येईल का ब्युटिफुल येईल? She sings beautifully. Okay, काय उत्तर येणार इथं? बी. बी येणार आहे. बी का? कारण सिंग्स याला क्वालिफाय करणारा जो ॲडव्हर्ब आहे तो ॲडव्हर्ब काय आहे? ब्युटिफुली. ओके, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूया.
समजतंय ना जवळपास सगळ्यांना? Okay. <clears throat> Find the correct sentence. He don't like the mangoes. Correct sentences त्यांनी काय केलेलं आहे विचारलेलं आहे. He don't like the mangoes. He doesn't like mangoes. Present tense. He doesn't like mangoes or he do like mangoes. काय उत्तर असणार आहे? चेक करा. He doesn't likes mangoes. He doesn't like mangoes. यापैकी करेक्ट सेंटेन्स कुठलं असणार आहे? डझंट आल्यानंतर इथला यस निघायला पाहिजे, हा जो यस आहे हा निघायला पाहिजे, बरोबर? म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? He doesn't like mangoes. He don't like mangoes. He do like mangoes. Okay, हे उत्तर चुकीचे आहेत. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आपलं? C, he doesn't like mangoes. Alright, next 17वा प्रश्न पाहू आपण. Choose the antonym of soft. सॉफ्टचं antonym of course hard, loud, weak, rough. Simple, easy. Soft असेल, सॉफ्टचा विरुद्धार्थी काय? हार्ड, सिम्पल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ, 18वा. उगाचच एनर्जी वॅम्पायर बनण्यात काही अर्थ नाही आहे. 20 प्रश्नासाठी मी एक तासही लावू शकतो आणि हे 20 प्रश्न जर कमी वेळेत झाले तर तुमचा वेळ तेवढा वाचेल, तुम्ही स्वतःचा आणखी अभ्यासावरती फोकस आणि अटेन्शन करू शकता. Alright, which statement is correct? कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे? She can sings, she can sing, she can sang, she can singing. काय असेल? मॉडल वर्ब नंतर वर्बचा कोणता फॉर्म यायला पाहिजे? V1. Okay, V1 कुठे आहे मग? She can sing, she can sings, she can sang, she can singing. हे दोन तर चुकीचेच आहे. ओके, इथे यस अननेसेसरी आलेला आहे, म्हणून इथे उत्तर काय असणार आहे? She can sing. Okay, चला नेक्स्ट प्रश्न, next question. Find the synonym of the smart. स्मार्टसाठी synonym विचारलेला आहे, तर वरती गेला आहे फुलिश. सिनोनिम विचारलेला आहे. स्मार्ट म्हणजे फुलिश होतं का, क्लेवर होतं का, सिम्पल आणि सॅड, साधं आणि सॅड आणि क्लेवर, यापैकी कुठला त्याचा उत्तर असू शकतो? स्मार्ट, स्मार्टचा क्लेवर. Okay, smart, clever. चला शेवटचा प्रश्न घेऊ आजचा.
Spot the error. They is happy today. They नंतर ऑफकोर्स काय यायला पाहिजे? आर यायला पाहिजे. They is happy today, they are असं यायला पाहिजे. म्हणून इथं कशामध्ये चुकी आहे? बी. म्हणजे बी आपलं काय आहे? हे उत्तर आहे. स्पॉट the error हा जो प्रश्न आहे ना, तर हा तुमच्या डोक्याशी खेळणार आहे. तुम्हाला एरर स्पॉट करायचा आहे, करेक्ट काय उत्तर आहे ते स्पॉट करायचं नाही आहे. जर तुम्हाला करेक्ट उत्तर कळालं तर तुम्हाला एरर कुठं आहे हे लवकर ॲनालिसिस करता येतं, म्हणजे लवकर समजतो. स्पॉट the एररमध्येच विद्यार्थ्यांना जास्त काय होतात की वेळ लागतो. ठीक आहे, कारण अगोदर आपल्याला करेक्ट उत्तर माहीत असलं पाहिजे आणि नंतरच आपण चुकीचं कुठं आहे किंवा कुठं चुकलेलं आहे हे आपण काय करू शकतो, निश्चित करू शकतो. तर अशा पद्धतीने आजचे हे 20 प्रश्न दिलेत. तुम्हाला 20 प्रश्न सोडवण्यासाठी किती वेळ लागला हे तुम्ही तुम्हाला स्वतःचं ॲनालिसिस केलं असेल, चेक केलेलं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची जी मॉक टेस्ट असेल ती उद्याच्याला लगेच येईल. तुम्ही ह्या ज्या मॉक टेस्ट येणार आहेत जवळपास 250 ते 300 किंवा एक 500पर्यंत तुम्हाला मी मॉक टेस्ट तयार करणार आहे. खाली एक टेलिग्राम ग्रुपची चॅनलची लिंक पण देतोय, तिथे तुम्ही जा. हे सगळे प्रश्न जे आहेत ह्या PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळतील. शेवटच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी पेपर आहे किंवा पेपरला 3 दिवस 72 तास बाकी असतील तर तुम्ही सगळ्या शिक्षकांचे व्हिडिओज थोडी ना पाहू शकता. तर अशा वेळेस तुम्हाला क्विक नोट्स जर असतील ना, की फक्त डोळ्या खालून नजर खालून घातल्या तर तुमचा प्रचंड फास्ट ॲक्युरेट अभ्यास झालेला असेल किंवा ॲक्युरेसी वाढवण्यासाठी ते मदत करेल. तर त्यासाठी तुम्हाला PDF आणि नोट्स देखील मिळतील. All right, so this is all for today's video. I will see soon in the next video. Till then.